Good morning. सकाळी सकाळी मी हे काय करतेय तर नागोबाची मूर्ती बनवत होते, कारण आज आहे नागपंचमी आणि मूर्ती मला मिळाली नाही, मग मीच बनवली. श्रावण महिन्यातला पहिलाच सण म्हणजे नागपंचमी आणि त्याच पूजेच्या प्रसादासाठी मी बनवत होते पुरणाचे दिंडे. लहानपणी मस्त साड्या घालून खेळायला जायचो, पण ते आता शक्य नाही. म्हटलं ॲटलीस्ट साडी तरी नेसावी. आज नागदेवतेच्या पूजेसाठी पुरणाची धिंड, लाया, फुटाणे, दूध यांचा नैवेद्य करतात. नैवेद्य करून झाला, मग पूजा करायला घेतली. नागपंचमीच्या कथा तर खूप आहेत, परंतु त्यामधली एक म्हणजे भगवान श्रीकृष्णाने कालिया नागाचा पराभव करून ते यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षित बाहेर आल्याचा हाच दिवस आणि तेव्हापासून तर नागपूजा प्रचारात आली. स्त्रियांसाठी हा सण खरंच खूप स्पेशल असतो, कारण मस्त साडी घालतात, झिम्मा फुगडी खेळतात, नवीन लग्न झालेल्या मुली माहेरी जातात आणि असाच मस्त कलरफुल साजरा होतो हा सण. माझी मस्त पूजा झाली, पुरणपोळीचा टिफिन घेऊन मी ऑफिसला निघाले, कारण सण असला तरी ऑफिसला तर गेलंच पाहिजे, हो ना. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Okay, bye bye.